कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर तालुक्यातील नरवण येथील सुप्रसिद्ध श्री व्याघ्रांबरी देवीचा बगाडा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या थरारक आणि श्रद्धापूर्ण सोहळ्यासाठी मुंबई, पुणे तसेच राज्यभरातून आलेल्या भाविकांनी आणि पर्यटकांनी अलोट गर्दी केली होती. देवीचा बगाडा म्हणजे भक्तीचा एक अनोखा आणि थरारक अनुभव. सुमारे पंचवीस फूट उंचीवर चाळीस फूट लांबीच्या लाकडी लाटेला एका बाजूला लोखंडी आकडे जोडले जातात. हे आकडे नवस फेडणाऱ्या भक्तांच्या पाठीत टोचून त्यांना जमिनीपासून पंचवीस फूट उंचीवर अधांतरी फिरवले जाते. आकडे टुपले नवस पावले असा जयघोष करत भक्त देवीच्या नामाचा गजर करतात. विशेष म्हणजे शरीरात आकडे टोचले तरी भक्तांना कोणतीही जखम होत नाही किंवा रक्तस्राव होत नाही. आजपर्यंत कुणालाही दुखापत झाल्याचे ऐकिवात नाही. हे देवीच्या चमत्काराचे प्रतीक मानले जाते. यावर्षी देवीचा मानाचा आकडा मानकरी मदन नरवणकर कुंभार यांनी टोचून घेतला. आकडे टोचण्याचा मान नरवण गावातील जाधव कुटुंबाकडे पिढ्यानपिढ्या आहे. या अलौकिक सोहळ्याने उपस्थित सर्वांचे डोळ्याचे पारणे फेडले आणि भक्तिरसात सर्वजण न्हावून निघाले.